हा बस बस. साहेब, आपल्या बैलाबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार. सांगूया की ओके या.
बैलाच
हो हो दर बाळतो का नाही.
भावांनो, तुम्ही पाहू शकता आता आपल्याकडं ही दोन नंदी आहेत. आपण आता कामेरी या गावामध्ये आहोत, तरी कामेरी गावचे ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. ही दोन्ही बैलांची थोडीशी त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. तानाजी पांडुरंग पाटील.
अं, आपल्या बैलाचे नाव सांगा.
स- संजय भारत.
बगाड यात्रेशी तुमचं नातं किती जुनं आहे?
पूर्वीपासून आहे.
अं, बगाडासाठी बैल पाळण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
भैरवापासून.
या बैलाची जात आणि इतिहास थोडक्यात सांगा.
बैल ह्यो देशी जात जातीचा बैल म्हणायचा आणि ह्यो प्युअर जातीचा बैल म्हणायचा, खिलारी.
ह्यो किती वर्षाचा बैल ह्यो बैल?
ह्यो बडाव बैल सहा वर्षाचा आहे.
सहा वर्षाचा आहे का? बैलाला खुराक कशा पद्धतीनं?
बैलाला खुराक आट्टा असतोय, शेंगदाणा पेंड असत्या, मका चुनी असत्या, गाजर असते, ती अंडी पाजतो.
गाजर, मुंग्या मुंग्याचा काढा करून पण बस.
बगाडासाठी बैलाला कधीपासून ट्रेनिंग सुरू करायला लागते?
वीस दिवस जत्रेच्या आधी.
बगाडाच्या दिवशी बैलाची तयारी कशी केली जाते?
सकाळच्या पारी धुवून करून बैलाला आंघोळ घालायची, साबणान धुयाचा, बैलाशी रंगवायचं, गुलाल टाकायचा आणि वाजत बैल न्यायची गाड्याला.
अं, बैलाचं आणि तुमचं नातं कशा प्रकारे आहे?
आता म्हणजे पोराला जपले नाही.
सारखं बैलाशी जोपासलं जातं.
एक क्षण सांगाल का जो बैलाबरोबर तुमच्या स- बैलासोबत घडला तो लक्षात राहील असा?
ते गेल्या वर्षीला आम्ही अठरा
अठरा मे
अठरा पाच दोन हजार चोवीस ला दोनच बैलांनी फेरी काढली आहे. ना भूतो ना भविष्य.
कामेरी बगाडाची.
कामेरी बगाडाची.
तुम्ही बैलाला फक्त प्राणी म्हणून पाहता की घरचा सदस्य म्हणून समजता?
घरचा सदस्य म्हणून.
कधी कधीची आपली
खरेदी ही
तेवीस
तेवीस पाच ला.
तेवीस पाच ला का?
होय.
कितीची खरेदी ही?
सव्वा लाखाची.
आणि ही
ह्यो एक लाख पंधरा हजाराचा.
किती वर्ष बगाडासाठी आपल्या बैल वाढते ती बगाड?
ब
अठरा वर्षे,
हा,
सत
अठरा ते वीस वर्षे पासून चालते. या बैलांचे दोन शरीर
ह्या दोन दोन वर्ष झाले बगाड वाढते ती बैल.
ह्या ह्याचने दोन वर्ष झाले. हा, इथं दोन वर्ष, बावधनला पाच वर्ष बैल मागच होता ह्यो.
कुठला ह्यो काय?
शो संजय. संजय सहा वर्ष केले.
बावधनमध्ये किती वर्ष काम केले? सहा वर्ष का?
सहा वर्ष दुर्वेला.
दुर्वीला. भैरवनाथाच्या नावानं.
चांग झाले.
हॅलो.
असं? हम्म. असं. हा, राहू का? काय कर हो. शिंगी पडली, शिंगी का विशाल शिंगी.